नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बावीस तारखेला पाहायला गेलं तर बावीस तारखेला इकडे दक्षिण भागातून कमी दाबाचं क्षेत्र येण्यास सुरुवात होणार आहे. तसे अनुकूल असं वातावरण तयार झालेलं त्या साईडला आणि तो भागात जे सव्वीस तारखेला येणार होतं ते जर थोडंसं फास्ट दाखवत आलेलं. इकडे विजयवाडा, नेल्लोर, चेन्नई ह्या भागातूनच ते त्याचा मार्ग अजून तरी आहे. ही उंचावरचा मार्ग आहे, जमिनीलगत तोच मार्ग असणार आहे, पण ह्याची थोडीशी तीव्रता उंचावर दिसते, जमिनीलगत थोडी कमी आहे, म्हणजे चांगले आहे. म्हणजे आपला भूभागावरती वादळी प्रमाण कमी होईल असा अंदाज वर्त. उद्या साधारण पाहायला गेलं तर इथं कर्नाटकच्या जे कर्नाटकच्या साईडला चोवीस तासामध्ये आणि इकडे सिंधुदुर्ग पट्टा, गोव्याचा भाग ह्या भागातून पावसाची जोर आहे. साधारण स सिंधुदुर्ग, गोवा, पणजी, सांगली साईडला हलकासा पावसाची शक्यता आहे, पण बेळगाव ह्या साईडला पावसाचा जोर उद्या थोडासा दिसत आहे. म्हणजे कर्नाटक भागातून उद्या पावसाचा जोर आहे. जत, सांगली ह्या पट्ट्यात थोडासा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे कोल्हापूरपर्यंत. त्यानंतर एकवीस तारखेला पाहायला गेलं बार्शी, इंदापूर, बारामती, जेजुरी, खेड ह्या पट्ट्यात पावसाचा जोर एकवीस तारखेला आहे. आणि दक्षिणेकडे पाहायला गेलं तर सावंतवाडी, परत कराडा, राजापुरा, कोल्हापूरच्या मध्ये ह्या भागात पावसाचा जोर उद्या गोव्यापर्यंत दिसून येत आहे. त्यानंतर बावीस तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण कोकणपट्टी आणि कोल्हापूर, सांगली, जतचा परिसर या भागातून पावसाचा जोर आहे. चिपळूण, सातारा, गोरेगाव, खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, वाडा, पालघर, इगतपुरी आणि इकडे नाशिकचा काही परिसर या भागातून म्हणजे पावसाचा जोर जास्त आहे. बाकी उर्वरित भागात स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. तेवीस तारखेला पाहायला गेलं, तेवीस तारखेला पावसाचा जोर वाढलेला आहे. सांगली, कोल्हापूर, जत, विटा, कराड, बेळगाव साईडला, रबकई बनेटी साईडला ह्या भागातून पावसाचा जोर जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. राजापूर, सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बाकी उर्वरित महाराष्ट्रात तेवीस तारखेला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. चोवीस तारखेला पाहायला गेलं तर चोवीस तारखेला परत कोल्हापूर, सांगलीचा पट्टा, इकडे जत, विटा, पंढरपूर ह्या भागात जोर आहे पावसाचा, जोरदार पाऊस पडणार आहे. इकडे बारामती, करमाळा, इंदापूर ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर चांगला आहे. आणि पंचवीस तारखेच्या रात्री दक्षिण सर्व महाराष्ट्रामध्ये, दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा संपूर्ण जोर दिसत आहे आणि संपूर्ण भागातून पाऊस पडण्याची शक्यता आहे पंचवीस तारखेला. त्यात बीडचा परिसरसुद्धा आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे नाव घेत मी फास्ट आता बघतोय, म्हणजे जरासं आठवड्याचाच पावसाचा अंदाज आहे हा. सव्वीस तारखेला पण विटा, कराड, चिपळूण, सातारा, राजापूर, सांगली ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि तिथून उत्तर भाग पावसाची शक्यता पुणे, दौंड ह्या परिसरात जेजुरीपर्यंत मध्यम स्वरूपाचा आहे. बीड, जिज बीड, जुन्नर, अहमदनगर ह्या भागातून हलकी पावसाची शक्यता आहे. त्यावेळी बीडला सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान. आणि अठ्ठावीसला संपूर्ण राज्यात पावसाळी वातावरण आहे आणि सर्वत्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे अठ्ठावीसला. सत्तावीसला सत्तावीस तारखेला संपूर्ण राज्यात पाऊस पडायची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण हलक्या अशा पावसाची शक्यता आहे. हलकी रिपरिप सर्वत्र राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत वीस तारखेपासून उद्या परवा दिवशीपासूनच पावसाचा परिसर आणि कल्याण, डोंबिवली, सिल्वास ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर हा वीस ते तीस तारखेचा टाईम जो आहे त्या टायमामध्ये पावसाचा जोर चांगला आहे. रोजचे हवामान अंदाज पाहत चला चोवीस तासाचे, आणि त्यातूनच उद्याचा पाऊस कसा असेल त्या चोवीस तासाच्या हवामान अंदाजामध्ये सांगितला जातो. हा झाला आमचा ठोकताळा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.